नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी रंग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, सायली आणि अर्जुन दोघी हॉलमध्ये असतात. ते अर्जुन सायलीला आईबाबांबद्दल सांगतो. तेव्हाच अर्जुन सायलीला सांगत असतो की तुझ्या खऱ्या आईबाबाला शोधण्यासाठी तू माझी मदत करशील ना? पण मात्र आईबाबांचं नाव घेतल्यानंतर सायली इमोशनल झालेली असते. सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि सायलीला देखील तिचे आईबाबा हवे असतात, म्हणून सायलीसुद्धा अर्जुनला मदत करायला तयार होते. आईबाबांना शोधण्यासाठी सायलीसुद्धा अर्जुनला साथ देते आणि ते दोघेही ठरवतात की सायलीच्या आईबाबांना शोधून काढायचं म्हणजे काढायचंच. आता सायलीला तिची चुकी लक्षात आलेली असते आणि ती अर्जुनला सांगत असते, मी तुम्हाला आईबाबांना शोधण्यासाठी साथ देईन आणि मी खूप वेड्यासारखं वागले, पण मात्र मी सुद्धा काय करू ना, काही भावना मनामध्ये मी खोलपर्यंत दडवून टाकल्या आहेत. अर्जुनसुद्धा शांतपणे सायलीचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. सायली पुढे सांगत असते, या ज्या मी दडलेल्या भावना आहेत ना, त्यांचा मी सामना कधीच नाही करू शकत आणि मग याच्यामुळेच माझी अशी चिडचिड होते. पण मग या गोष्टीसाठी अर्जुनसुद्धा सायलीला समजावून घेतो. पण मात्र तुम्ही माझ्या आईवडिलांना शोधण्यासाठी एवढी धडपड करताय ना, याच्यासाठी मी तुम्हाला साथ तर द्यायलाच हवी आणि तुम्हाला मी कधीच मागे नाही खेचू शकत. आता सायलीची साथ मिळाल्यानंतर अर्जुनसुद्धा सांगतो, बस आता याच्या व्यतिरिक्त मला दुसरं काहीही नको आहे. आता बघ आपण किती पटापट तुझ्या आईबाबांपर्यंत पोहोचू. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे प्रिया रूममध्ये पेपर शोधत असते. ती घाईघाईत पेपर शोधत असते आणि तिचं लक्ष बाकी दुसरीकडे नसतंच. प्रियाचा धक्का लागतो आणि टेबलवरती असलेलं ते फ्लॉवर पॉट खाली पडतं. त्याचा आवाज होतो आणि त्याचा आवाज अर्जुन सायलीपर्यंत पोहोचतो. तेव्हा त्यांना कळतं की नक्कीच रूममध्ये कोणीतरी आहे. प्रिया आता स्वतःचीच पश्चाताप करत म्हणते की मूर्ख प्रिया, तुला आत्ताच असं धडपडायची गरज होती का? अर्जुन सायली इथे काय झालंय नेमकं बघायला आले तर? प्रियाच्या मनामध्ये भीती वाटत असते आणि प्रिया तिकडनं पळून जाऊ लागते, पण मात्र ती मध्येच थबकते आणि म्हणते की हे दोघं बाहेरच असतील, मी पळून जाताना त्यांनी मला पकडलं तर? अश्विनच्या रूममधनं तो आवाज आलेला असतो, म्हणून सायली आणि अर्जुन अश्विन भाऊजी परत आले की काय हे पाहण्यासाठी लगेच तिकडे धावत जाऊ लागतात. आता प्रिया तर काय रूमच्या बाहेर गेलेली नसते, तिच्या डोक्यात आयडिया येते आणि तिथेच ती रूममध्ये असते. आता याच्यानंतर सायली अर्जुन दोघी रूममध्ये येतात. तर रूममध्ये सगळे कपडे अस्तव्यस्त पडलेले असतात, म्हणून त्यांना असं वाटतं की घरामध्ये काय चोर बीर शिरलाय की काय. म्हणजे मग आता अर्जुन म्हणू लागतो, जर चोर असेल ना तर तो इथेच कुठेतरी लपला असेल. पण मात्र ही शातीर प्रिया त्या कबर्डमध्ये लपलेली असते आणि तिच्या ओढणीचा थोडा कोना तिकडनं दिसतच असतो. सायलीचं तिथे लक्ष जातं. अर्जुनला असं वाटतं की चोर बाहेर पळाला असेल, आपण तिकडनं बघायला हवं.
ते बाहेर जाऊ लागतात, पण मात्र सायली अर्जुनला शांतपणे थांबवून घेते आणि तिला खुणावून तो प्रियाचा अडकलेला ओढणीचा कोपरा दाखवते. त्यांच्या दोघांच्याही ही गोष्ट लक्षात आलेली असते की नक्कीच आतमध्ये कोणीतरी आहे. सायली मग पुढे आता आयडिया करते आणि अर्जुनला म्हणते की आपण गेटपर्यंत जाऊन बघूयात, कदाचित तो पुढे गेलेला आपल्याला दिसेल. आणि मग ते दोघेही दरवाजा बंद करून घेतात, पण मात्र दाराच्या बाहेरच थांबतात. इकडे प्रियाला असं वाटतं की ते दोघे निघून गेले, म्हणून प्रिया लगेच कबडमधनं खाली उतरते. आता प्रिया बाहेर आल्यानंतर लगेच सायली अर्जुन दणकन तिच्या समोर येतात आणि त्यांना दोघांनाही पाहता ती घाबरून जाते. आणि मग आता प्रियाला समोर पाहता सायली लगेच अर्जुनला म्हणते, घ्या आता चोर इथेच सापडलाय. प्रिया मग पुढे म्हणू लागते, एक गप बसा, नीट शब्द वापर, मी काय चोर वगैरे नाहीये, हे माझ्या हक्काचं घर आहे. आता सायलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर सायली तिला बरोबर टोमणं मारत म्हणते, जर तुझा या घरावरती हक्क असता ना तर तुला असं चोरासारखं असं कबडमध्ये लपून बसावं नसतं लागलं. पण मग पुढे प्रिया बोलू लागते, तू घरातल्या सगळ्यांचे कान भरलेत ना म्हणून माझ्यावरती ही वेळ आली आहे. माझ्या काही गोष्टी इथे राहिल्या होत्या आणि त्याच मी घेण्यासाठी आले होते. अर्जुन मग पुढे सांगू लागतो, कुठल्या वस्तू ग तुझ्या, तुझं सगळंच सामान तर बाहेर फेकलंय ना. पण मात्र प्रिया म्हणू लागते, आहेत काही गोष्टी आणि तुला कशाला सांगू मी. इथे मग असे प्रियाचं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनला ही गोष्ट तर पक्का कळते की तन्वी अशी उत्तरं देते म्हटल्यानंतर ती तिचं गाठोडं न्यायलाच आली असेल. अर्जुन मग प्रियाच्या समोर येतो, तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतो की नको सांगू, तू नेमकं काय घेऊन जायला आली होतीस ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. काय झालं, तुला ती वस्तू सापडली की नाही? अर्जुनचं असं बोलणं ऐकल्यानंतर प्रियाला सुद्धा डाऊट येतो की अर्जुनला सुद्धा मी नेमकं काय न्यायला आली होते हे बरोबर माहिती आहे. अर्जुन सांगू लागतो, नाही सापडली ना तुला ती वस्तू, कधी सापडणारही नाही आहे. आणि तू नेमकं जे सत्य लपवण्याचा प्रयत्न करती ना ते सत्य मला कळलंय. अर्जुनचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुनच्या बोलण्याने तिला मोठा धक्का बसलेला असतो. सायलीसुद्धा अर्जुनचं हे बोलणं ऐकत असते, पण मात्र नेमकं अर्जुन हे सगळं काय बोलतोय हे काय तिला कळालेलं नसतं. प्रिया नाटकं करत म्हणते, तू नेमकं कशाबद्दल बोलतोयस ना हे मला नाही कळत आहे आणि इथे मला तुमची तोंड बघत उभं राहण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. प्रिया लगेच तिकडनं निघून जाते, पण मात्र सायली जरा डचकलेली असते आणि ती अर्जुनला विचारते की ती तुम्ही नेमकं तिला काय म्हणत होतात, प्रिया नेमकं काय न्यायला आली होती आणि तुम्ही कुठल्या सत्याबद्दल बोलत होतात. अर्जुनला अशी भीती असते की सायली स्वतःला त्रास करून घेते आणि म्हणूनच हे सत्य अर्जुनने सायलीला सांगितलेलं नसतं. पुढे मग अर्जुन म्हणू लागतो, मी तुला सांगतो सगळं, पण मात्र तू आधी मला प्रॉमिस कर की तू त्रास करून घेणार नाहीस. अर्जुन सायलीला सांगू लागतो, हे बघ, तुमच्या आश्रमामध्ये जी जी मुलं असायची त्यांचं एक गाठोडं बनवून ठेवलं जायचं. मधुभाऊंनी ते सगळं केलं होतं, तसंच तुझं आणि तन्वीचं सुद्धा आहे. सायली म्हणू लागते, हो बरोबर, त्यातलं जे माझी गाठोडी आहे ते मी पाहू नाही शकले, पण मात्र ते मधुभाऊंच्या खोलीमध्ये असतील कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये. पण मात्र अर्जुन म्हणू लागतो, नाही, त्याच्यामध्ये सगळीच गाठोडी नाही आहेत, दोन गाठोडी ही गायब आहेत, एक तुझं गायब आहे आणि दुसरं तन्वीचं. अर्जुन काय सांगतो हे काय सायलीला फारसं कळालेलं नसतं, पण मात्र सायली शांतपणे अर्जुनचं बोलणं ऐकून घेत असते. अर्जुन सायलीला सांगू लागतो, तुझ्या आईबाबांचा शोध घेत असताना मला पोलीस स्टेशनमध्ये ही गोष्ट कळली. तन्वीने तिचं ते गाठोडं या लॉकरमध्ये लपवून ठेवलं होतं. या रूममध्ये जेव्हा माझा फोन वाजत होता तेव्हा तू इथे आली होती आणि तेव्हा मी तेच करत होतो. म्हणजे सायलीला घडलेला प्रकार आठवतो. सायली पुढे विचारते, तुम्ही मला त्या दिवशी ही गोष्ट का नाही सांगितली? अर्जुन म्हणू लागतो, तू नंतर खूप अपसेट झाली असतीस आणि मुळात म्हणायचं म्हणजे मला तन्वीचं नाही तर मला तुझं गाठोडं शोधायचं होतं, पण मात्र मला सापडलं ते तन्वीचं, त्याच्यामुळे मी तिचं गाठोडं ताब्यात घेतलंय. आणि ही गोष्ट आता मला कन्फर्म झाली आहे की प्रिया आत्ता इथे तेच शोधायला आली होती. पुढे मग सायलीला बरोबर प्रश्न पडतो की प्रियाने नेमकं माझं गाठोडं का ताब्यात घेतलंय? अर्जुन म्हणू लागतो, मला त्यातली काहीच कल्पना नाही आहे. मला असं वाटलं होतं की तुझं गाठोडं तिने तिच्या माहेरी लपवलं असेल आणि जेव्हा आपण सिनियरच्या घरी गेलो होतो तेव्हा तन्वीच्या रूममध्ये मी ते शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मात्र ते मला नाही सापडलं. सायलीला प्रश्न पडलेला असतो की प्रियाने ही अशी दोन गाठोडीच आपल्याकडे का ठेवून घेतली असतील? ही गोष्ट मला काही सरळ वाटत नाहीये. प्रियाचा याच्यामध्ये नक्कीच काहीतरी फायदा असेल. अर्जुन आता म्हणतो, पण मात्र नेमकं असं का? तुझ्या आणि तिच्या लहानपणीच्या गोष्टींमध्ये असं नेमकं काय आहे? आणि तीच गोष्ट आपल्याला शोधायची आहे. सायली मग पुढे अर्जुनला म्हणते, मला प्रियाचं गाठोडं बघायचं आहे आणि मुळात म्हणायचं म्हणजे त्यात अशा कुठल्या गोष्टी आहेत ना ते बघण्यासाठी ती इथे आली होती. सायली मग म्हणते, नेमकं कुठे आहे गाठोडं? तर मग अर्जुन म्हणतो, चल आपल्या रूममध्ये मी तुला दाखवतो. आणि ते दोघी तिकडनं निघून जातात. आणि मग याच्यानंतर ते दोघे रूममध्ये येतात. कपाटामधनं अर्जुन ते गाठोडं सायलीला काढून दाखवतो. पुढे मग आता सायली म्हणू लागते, हे गाठोडं बघितल्यानंतरच कळेल की प्रियाने हे गाठोडं मधुभाऊंकडनं का घेतलं आणि मुळात म्हणायचं म्हणजे ती चोरासारखी इथे का आली ना हेही आपल्याला कळेल. अर्जुनला तर त्याच्यामध्ये काहीच क्ल्यू सापडलेला नसतो. आता सायली ते गाठोडं ओपन करून बघू लागते. इकडे दुसरीकडे प्रिया वैतागलेली असते. तिच्या रूममध्ये असताना ती स्वतःशीच म्हणत असते, मी एवढी रिस्क घेऊन त्या अर्जुनच्या घरी गेले पण मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. सायलीचं गा गाठोडं असं अचानक गायब कसं काय झालं आणि अर्जुन मला असं का म्हणाला की माझं सत्य त्याच्यापर्यंत पोहोचलंय? आणि प्रियाला आता प्रश्न पडत असतो की नक्की नेमकं काय सत्य आहे. आता त्या वैतागलेल्या प्रियाला पाहून तेवढ्यात तिथे नागराज येतो.
आणि प्रियाची अवस्था पाहता तिला म्हणतो की तुला एवढं फर्स्ट एड व्हायला काय झालंय? हां, बहुतेक तू सुभेदारांच्या घरी ज्या कामासाठी गेली होतीस ना ते कामच नाही झालं. घरामध्ये अर्जुन सायली होते असंच झालं ना. प्रिया आधीच भयंकर वैतागलेली असते, की तिचा सगळा राग नागराजवरती काढत त्याच्या अंगावरती गपकन धावून जाते आणि त्याची कॉलर पकडते. प्रिया लगेच म्हणते, म्हणजे तू माझ्याशी खोटं बोलून अर्जुन असताना देखील त्या घरामध्ये मला पाठवलं, तुला काय हा उंदीर आणि मांजराचा खेळ वाटतो का रे? प्रिया म्हणू लागते की माझ्या सासरी मी लपवलेलं ते सायलीचं गाठोडं तू तिथून काढलंस ना. तू आणि महिपत तुम्ही दोघी कितीही चाल खेळा, पण मात्र शेवटी चेकमेट मीच करणार. आता प्रियाचा हा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स असतो तोच आता तिला पुढे नडणार. इकडे सायली आता त्या गाठोड्यातल्या वस्तू उघडून पाहते तर त्याच्यामध्ये पहिल्यांदी एक बाहुली सायलीच्या हातामध्ये येते आणि ते सगळं सायली शांतपणे बघत असते. सायली तिचा लहानपणीचा फोटो देखील पाहते, पण मात्र तिला अंदुक अंदुकसं काही आठवायला लागतं, म्हणजे तिला त्या वस्तू आपल्या आहेत असं वाटू लागतं. सायली इथे परत तिच्या भूतकाळात गेलेली असते. सायली त्या फ्रॉकवरनं तिच्या त्या कपड्यावरनं हात फिरवत असते आणि ती पूर्ण इमोशनल झालेली असते. सायलीने तेव्हा तिच्या डोक्याला लावलेली ती रिबीन, तिच्या हातामधलं ते खेळणं, सर्व काही गोष्टी सायली पाहत असते आणि त्या गोष्टीमुळे सायलीला त्रास होऊ लागतो. अर्जुनसुद्धा तिथेच बाजूला असतो आणि सायलीला हा जो काही त्रास होतोय त्या गोष्टीकडे त्याचं बारीक लक्ष असतं. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा ते गाडीमध्ये असतात तेव्हा त्या ट्रकने जोरात मागनं धडक मारली. या गोष्टी जेव्हा सायलीला आठवतात तेव्हा सायलीला अजूनच त्रास होऊ लागतो आणि सायलीचा हा त्रास जरा जास्तच वाढतो तेव्हा अर्जुनसुद्धा पॅनिक होऊन विचारू लागतो की सायली काय झालंय. अर्जुनला असं वाटतं की सायली ह्या जुन्या वस्तू बघते, आश्रमाशी कनेक्ट होते आणि म्हणून सायलीला असं सगळं होतं, म्हणून अर्जुन लगेच घाईत त्या वस्तू ठेवून देऊ लागतो. सायलीला त्रास होत असल्यामुळे अर्जुन लगेच सायलीला पिण्यासाठी पाणी देतो आणि तिला शांत करत असतो. इकडे दुसरीकडे नागराज प्रियाला म्हणू लागतो, तू माझ्या अंगावरती हात टाकला, एवढी हिंमत वाढली आहे तुझी. नागराजसुद्धा स्पष्टपणे सांगतो की आता आम्ही काय करू ना एवढंच फक्त बघ तू. आणि नागराजचं हे बोलणं ऐकता प्रियासुद्धा खूप घाबरून जाते. आता प्रियाचं हे असं वागणं पाहिल्यानंतर नागराजसुद्धा म्हणू लागतो, हिला ना जास्त वेळ घालून चालणार नाही, हिचा माज ना लवकरच ठेचावा लागेल. आणि लगेच तो तिकडनं निघून जातो. पण प्रिया तर आता घाबरून गेलेली असते. इकडे अर्जुन स्टडी रूममध्ये असतो, त्याचं त्याचं काम करत असतो आणि सायलीसुद्धा तिथे अर्जुनकडे येते. सायली अर्जुनला म्हणते, तुमच्याशी मला जरा थोडं बोलायचं होतं, तुम्ही कामात आहात का? पण मात्र अर्जुन सांगतो की नाही नाही बस, बोल शांतपणे. सायली म्हणू लागते, तुम्हाला आठवतंय का दोन तीन वर्षापूर्वी मला गाडीच्या वेगाची एवढी भीती वाटायची की मी गाडीमध्ये बसूच शकायची नाही. म्हणजे तशीच भीती मला आजही आहे, पण मात्र तुमच्या मदतीमुळे मला कमी झाली आणि मला माहिती आहे की तुमची साथ मला आयुष्यभर असणार आहे. माझ्या लहानपणाबद्दल, माझ्या भूतकाळाबद्दल जे माझ्या मनामध्ये दडपण आहे ना ते कमी करण्यासाठी तुम्ही मला मदत कराल का?
अर्जुनसुद्धा शांतपणे सायलीचं बोलणं ऐकतो आणि अर्जुनला हेच तर हवं असतं की सायलीला कुठलाही त्रास होऊ नये. सायली म्हणू लागते, मी जर असंच करत राहिले ना तर माझ्या लहानपणीची एखादी खूण माझ्यासमोर असेल आणि मी ती बघूही नाही शकणार आणि तुमच्या याच अपयशाचं मी कारण ठरेल आणि मला तसं काहीही होऊ द्यायचं नाही आहे. सायली या गोष्टीमुळे अपसेट होते आणि अर्जुन सायलीला समजावून सांगू लागतो, मला वाटतंय की तुझा काहीतरी ट्रॉमा असेल, आपण या गोष्टीसाठी सायकियाट्रिक हेल्प घेऊयात, पण मात्र तरीसुद्धा जर तू ठरवलंस ना तर तू यातून नक्कीच बाहेर पडशील. सायलीसुद्धा ठरवते आणि अर्जुनला म्हणते, ठरवलंय मी, मला माझ्या या भीतीचा सामना एकटीनेच करायला हवा. यापुढे माझं गाठोडं असेल, प्रियाचं गाठोडं असेल तरीही मी ते बघणार. त्रास जर झाला ना तर दोन मिनटं थांबेन, पाणी पिन, शांत होईन, पण मात्र पुढे बघत राहणार. पण मात्र मी कधी प्रयत्न नाही सोडणार. सायलीचं हे बोलणं अर्जुनला देखील पटत असतं. अर्जुन अर्जुन म्हणू लागतो, ते गाठोडं सापडू तर दे, ते कुठे ना काहीच कळत नाहीये, पण मात्र ते शोधायचं कसं ना काहीच कळत नाहीये. सायली पुढे म्हणते, पण मात्र मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? मला प्रियाची एक एक नस माहिती आहे, ती कधी कुठल्या गोष्टीमध्ये कसं वागेल, कसं चिडेल हे सगळं मला माहिती आहे. आणि मला ही गोष्टसुद्धा माहिती आहे की ते गाठोडं आपल्याला तेव्हाच सापडेल जेव्हा प्रिया एवढी घाबरेल ना तेव्हा ती स्वतःच गाठोड्याच्या दिशेने पळत सुटेल. म्हणजे आता अर्जुनला देखील कळालेलं असतं की सायली काय करणार. मग पुढे मित्रांनो आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन त्यांचा प्लॅन करतात आणि आता अर्जुन प्रियाला फोन करून सांगतो की तुझ्या गाठोड्याबद्दल मला कळलंय. प्रिया आता घाबरते आणि स्वतः तिथे गाठोडं शोधण्यासाठी महिपतच्या घरी येते, कारण ते गाठोडं महिपतच्याच घरी असतं. प्रिया चोरून चोरून महिपतच्या घरामध्ये शिरते. अर्जुन अर्जुन आणि सायलीला ही गोष्ट काही कळालेली नसते की या गाठोड्याशी महिपतचा काय संबंध आहे आणि प्रिया इकडे काय करतीये. त्याच्यामुळे प्रियाच्या मागे मागे अर्जुनसुद्धा जाऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात मागणं महिपतची गाडी येते. सायली महिपतची गाडी पाहते, अर्जुन तर आतमध्ये गेलेला असतो म्हणून सायली घाबरते. अर्जुनला कशी हिंट द्यावी तिला काही कळत नाही आणि आणि सायली गाडीचा जोरजोरात हॉर्न वाजवू लागते. त्याच्यामुळे अर्जुनला कळतं की नक्कीच काहीतरी झालं आहे. मग मित्रांनो पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.